सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. मराठा समाज शेवगाव तालुक्याच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ भातकुडगाव फाटा येथे 4 दिवसापासून आमरण उपोषण सुरूच असून या आमरण उपोषणाला मराठा स्वयंसेवक चंद्रकांत महाराज लबडे, राजेंद्र आढाव, अशोक देवडे, राम शिदोरे यांनी हे आमरण उपोषणाला सुरुवात करून 4 दिवस झाले आहे. प्रशासन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाची दखल घेत नसल्याने यापुढे आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
करीत आहेत आणि हेच जाणीवपूर्वक सातत्याने पाठपुरावा करून सुद्धा आरक्षण देत नाही. त्यामुळे गेल्या लोकसभेला सुद्धा त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागले आणि आता जर थोड्या दिवसात त्यांनी आरक्षणाचा हा मुद्दा जर मार्गी लावला नाही तर विधानसभेला सुद्धा हा समाज, मराठा समाज निश्चितच त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तरी येणाऱ्या 1-2 दिवसाच्या आत किंवा आजच्या आज त्यांनी सरकारने हा सकारात्मक निर्णय घेऊन मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं आणि इतर ज्या मागण्या आहेत आमच्या मराठा बांधवावर जे या काळामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत ते गुन्हे सुद्धा पाठीमागे घ्यावेत, अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही सकल मराठा समाज शेवगाव तालुक्याच्या वतीनं सरकारला सुद्धा हा इशारा देतो की तुमच्या वतीचं जे सरकार आहे किंवा तुमचे जे उमेदवार उभे राहतील त्यांना निश्चितच आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. हा सुद्धा आमचा सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांना इशारा आहे.
तर या विधानसभेत असलेले 288 आमदार तुमच्या खानदानात कोणी परत आमदार होणार नाही, हे ध्यानात घ्या. तुम्ही मराठा समाजाचा अंत पाहू नका. गेले 58 मोर्चे आणि 13 महिन्यापासून मनोजदादा रक्ताचं पाणी करतात. आणि एक ध्यानात घ्या, महाराष्ट्रात एक मनोज जरांगे नाही, आता हजारो मनोज जरांगे या ठिकाणी तयार झालेले आहे आणि तुम्हाला माती करायला मराठा समाजाला या ठिकाणी वेळ लागणार नाहीये. त्याच्यामुळं जो काय निर्णय असेल, जो काय समाज हिताचा निर्णय असेल तो लवकर घ्या, अन्यथा समाज तुम्हाला या ठिकाणी नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही. ही आमची तुम्हाला चेतावणी समजून घ्या. रक्ताचं पाणी करू, परंतु तुम्हाला सत्तेत कोणालाच, विद्यमान आमदाराला कोणालाही सत्तेत येता येणार नाही, हे बी ध्यानात घ्या. तुम्ही जरी तो
कर्जत जामखेड मतदारसंघात मोठ्या लोकांचे लक्ष लागले आहे, पण मी 5 वर्षापासून लोकात आहे, जनतेचे माझ्यावर प्रेम आहे. मी 5 महिन्यात लोकात गेलो नाही. आता काही लोक निवडणुका आल्या की लोकात जात आहे. 2019ला कर्जत जामखेडमधील जनतेने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड मतांनी निवडून दिले. त्यावेळी ते कॅबिनेट मंत्री होते, आता तर ते आमदार आहेत. आता आम्हाला विजय मिळवायचा नाही, लीड वाढवायचा आहे. हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, तर जनतेचे माझ्यावर असलेले प्रेम आहे, असा विश्वास आमदार रोहित पवार यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. आमदार रोहित पवार यांचा जामखेड तालुक्यातील सतेवाडी येथे बुधवारी जनतेशी संवाद दौरा चालू असताना पत्रकारांशी ते बोलत होते.
लोकांनी कशा पद्धतीने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रेम आणि आशीर्वाद दिला हे जगाने बघितलेलं आहे. आणि माझ्या विरोधात तर मंत्री होते, आता तर फक्त आमदार आहेत. त्यामुळे लोकांचं मत आहे की आता लीड वाढवायची आहे. प्रश्न हा जिंकायचा नाही, लीड वाढवायचा आहे. हा माझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे असं समजू नका. लोकांवर असणारं प्रेम, त्यांचं माझ्यावर असणारं प्रेम लोकात गेल्यानंतर, आणि मी गेल्या 5 महिन्यात लोकात नाही गेलेलो, 5 वर्ष लोकात आहे. काही लोक आता इलेक्शन आलं की आता लोकात जायला लागलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की कर्जत जामखेडकर भाजपच्या एवढ्या एवढ्या मोठ्या नेत्यांचं लक्ष आहे की कर्जत जामखेडमध्ये कोणाचा प्रवेश घ्यायचा याच्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब वेळ देतात. महिलांवर अत्याचार होतो तेव्हा त्यांना वेळ देता येत नाही. जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी आज अडचणीत आहे तेव्हा त्यांना वेळ देता येत नाही. त्याच्याचबरोबर महाराष्ट्रातला असलेले युवा आज अडचणीत त्यांना वेळ देता येत नाही. पण कर्जत जामखेडमध्ये एखाद्या व्यक्तीचा तिथं प्रवेश होतो आणि त्या प्रवेशासाठी मात्र त्यांना वेळ देता येतो. त्याचा अर्थ कर्जत जामखेडचं वजन या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथं असणाऱ्या स्वाभिमानी लोकांमुळे नक्कीच वाढलेलं आहे, याचा आनंद आम्हाला आहे.
नगर कल्याण महामार्गापासून पारनेर तालुक्यातील कर्जुले हरिया येथून 5 किमी वर असणारे व पारनेरच्या दुष्काळी उत्तर भागाला वरदान असलेले मांडओहळ मध्यम प्रकल्प बुधवारी सायंकाळी 5:06 धरणाच्या सांडव्या वाटे पाणी पडले आणि धरण पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले. मांडओहळ धरण भरल्याने पर्यटकांसह शेतकरी तालुकावासियांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बिटकॉइन ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक केल्यास जास्तीत जास्त नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून नेवासा येथील कापड व्यावसायिकाची 15,02,800 रुपयांची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. मुकेश भगवानलाल शिंगी असे फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. या प्रकरणी त्याने मंगळवारी सायंकाळी येथील सायबर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून एका टेलिग्राम ID धारक व्यक्तीविरोधात फसवणूक IT act कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक शाळा या उपक्रमांच्या प्रयोगशाळा बनल्या असून विविध ऑनलाईन कामे आणि अनावश्यक उपक्रमांमुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांपुढे जाऊन शिकवायला वेळच मिळत नाही अशी कैफियत मांडत प्राथमिक शिक्षकांनी आम्हाला शिकू द्या असा टाहो फोडला. जिल्ह्यातील 3500 शाळांतील सुमारे 10,000 शिक्षकांनी बुधवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. जिल्ह्यातील सर्व संघटनांच्या समन्वय समितीतर्फे काढलेल्या या मोर्चाला खासदार निलेश लंके आणि आमदार सत्यजित तांबे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी शिक्षकांचे निवेदन स्वीकारले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जुन्नर तालुक्यातील तेजेवाडी येथे बिबट्याच्या हल्ल्यात रुपेश तानाजी जाधव या 8 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. आज पहाटे 5 वाजता ही घटना घडली. रुपेश हा प्रांताहा विधीसाठी गेला असताना बिबट्याने त्याच्यावर झडप घालून जवळच असलेल्या ऊसाच्या शेतात ओढून नेले. 8 दिवसांपूर्वी रुपेश हा राहुरी तालुक्यातील येथून जुन्नर येथे राहायला गेला होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव मतदारसंघात 25 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ऐन सणासुदीच्या तोंडावर हाताशी आलेली पिके पाण्याखाली गेली आहेत. अनेक भागातील सोयाबीन, कांदा, कांदा रोपे, मका, कपाशी यांसारख्या पिकांचे नुकसान होण्याची परिस्थिती ओढवली आहे. काही ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तातडीने प्रशासनाने पावले उचलून पंचनामे करावी अशी मागणी सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी केले आहे. पंचनामे, पीक विमा आणि इतर किचकट प्रक्रिया या शेतकऱ्यांना मदत मिळवण्यासाठी नंतर अडचणीच्या ठरतात. त्यामुळे पंचनामे वेळीच झाले तरच नुकसान झालेली तीव्रता मांडली जाते. मागील अतिवृष्टीच्या काळात अनेक शेतकरी अद्यापही नुकसान भरपाई मिळण्यापासून वंचित आहे. त्यातच हे पुन्हा दुहेरी संकट आल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी तीव्रता आणि उद्भवलेली परिस्थिती पाहणी करून त्यावर तातडीने कार्यवाही करावी. सरकारी पथकाने नुकसानीचा अहवाल पाठवत शासनाला तत्काळ वस्तुस्थिती निदर्शनास आणून द्यावी. यापूर्वीचा अनुभव कटू असल्याने शेतकऱ्यांना होणाऱ्या नुकसानीच्या तुलनेत भरपाई मिळाली नाही, यावर देखील लक्ष देऊन पंचनामे करताना काळजीपूर्वक करावे अशी मागणी विवेक भैया कोल्हे यांनी केली आहे.
शारदीय नवरात्र उत्सव निर्विघ्नपणे साजरा करण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी नवरात्र काळात योग्य समन्वयाने काम करून योगदान द्यावे, असं आवाहन प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी केले. मोठादेवी गडावर आगामी शारदीय नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने सर्व शासकीय विभाग प्रमुखांची नियोजन बैठक मोठादेवी मंदिरातील सभागृहात पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. पतसंस्था ही ग्रामीण विकासाची चळवळ असून या माध्यमातून आर्थिक प्रगती साधता आली. आता बदलत्या जीवनशैलीमुळे पतसंस्थेसमोर नवीन आव्हाने उभी राहिली असल्याने ठेवीदारांबरोबरच चांगला कर्जदार मिळणे गरजेचे आहे. आता बँकांप्रमाणेच पतसंस्थाही सक्षमपणे आपली जबाबदारी पार पाडत असल्याचे प्रतिपादन माजी आमदार व संग्राम नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुधीर तांबे यांनी केले. संग्राम नागरी सहकारी पतसंस्थेच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. पाऊस आता परतीच्या प्रवासातही रौद्ररूप धारण करू लागला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्याने नगरसह हवामान विभागाकडून अनेक जिल्ह्यांना अलर्ट जारी करण्यात आला आहे. नगर जिल्ह्यात गेल्या 3 दिवसापासून परतीच्या पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. अनेक ठिकाणी या पावसामुळे नुकसान झाले आहे. कालही श्रीरामपुरात जोरदार पाऊस सुरू होता. अकोले तालुक्यातही या पावसाने जोरदार दणका दिला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.